नमस्कार. जर पोटावर साचलेली चरबी कमी करायची असेल तर असे पाच पदार्थ आहेत जे आपल्या रोजच्या आहारात नक्की समाविष्ट करायला हवे. आणि हे जे पदार्थ आज मी तुम्हाला सांगणार आहे ते आपल्या भारतीय घरात सहजपणे मिळतात, अगदी इफेक्टिव्ह आहेत, शिवाय सायंटिफिकली प्रूव्हन सुद्धा आहेत. आज आपण घेणार आहोत एक महिन्याचं चॅलेंज, ज्यामुळे पोटावरची चरबी किमान दोन ते तीन इंच कमी होणार आहे. मग तयार आहात ना हे चॅलेंज घ्यायला? तसं कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पूर्ण पाहण्यापूर्वी तुमचा पोटाचा घेर बेंबीजवळ सेंटीमीटर्समध्ये किती आहे हे लिहून नोट करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओनुसार बदल केले तर एक महिन्यानंतर पोटाचा घेर किती कमी झाला हे सुद्धा मला नक्की कळवा. आपण हे जे आज पाच पदार्थ पाहणार आहोत त्यांचं सेवन कधी करायचं, कसं करायचं, ज्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त फायदा मिळेल हे सविस्तर पाहणार आहोत. चला वेळ न घालवता सुरुवात करूया. नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बोरा, स्वागत आहे तुमचं arham ayurved या चॅनलवर. शरीरावर आणि विशेषतः पोटावर साचलेली चरबी फक्त दिसायलाच वाईट नाही, तर शरीरातल्या इतर महत्वाच्या अवयवांच्या कार्यात सुद्धा त्याचा अडथळा निर्माण होतो. ही चरबी वाढली की मग fatty liver, type two diabetes, heart blockages, high blood pressure यासारख्या गंभीर आजारांचा सुद्धा धोका वाढू शकतो. म्हणून पोटावरची चरबी कमी करणं हे फक्त दिसण्यासाठीच नाही तर तुमच्या आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. आज अशा आपण पाच पदार्थांबद्दल जाणून घेणार आहोत जे वजन कमी करण्यात आणि पोटाची चरबी कमी करण्यामध्ये जबरदस्त इफेक्टिव्ह आहे. या सगळ्यांचं वर्णन आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये केलंय आणि आजच्या आधुनिक संशोधनानं सुद्धा त्यांची पुष्टी केलेली आहे. यातला नंबर फाईव्ह तो आहे लाह्या. म्हणजे आयुर्वेदानुसार भर्जित अन्न, भाजलेलं जे अन्न असतं ना ते पचायला अतिशय हलकं असतं. शरीरातला कफ, मेद यांना कमी करणारा हा आहार आहे. आपल्याकडे फक्त पॉपकॉर्न किंवा मक्याच्याच नाही बरं का, भारतात खूप प्रकारच्या लाह्या बनवल्या जातात. दिवाळीत मिळतात त्या साळीच्या लाह्या, नागपंचमीच्या वेळेस ज्वारीच्या लाह्या आवर्जून या बनवल्या जातात. मखाने हा सुद्धा एक लाह्यांचाच प्रकार आहे. लाह्या असतात त्या गुणानं रुक्ष आणि लघु असल्यामुळे लवकर पचतात, त्यांना पोट भरतं, क्रेविंग कमी होतं. ज्यांना पोट किंवा वजन कमी करायचं आहे, चरबी कमी करायची आहे, शुगर कमी करायची आहे, कोलेस्ट्रॉल कमी करायचंय, त्यांनी लाह्यांचा समावेश आहारात अवश्य करायला हवा. साळीच्या ज्या लाह्या असतात त्यांना आयुर्वेदामध्ये लाजा असं म्हटलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट प्रकार आहे, पथ्यकर आहे, सगळ्यांसाठी हितकर आहे, लहान मोठ्या सगळ्यांसाठी. जेव्हा धान्य कुठलंही भाजलं जातं तेव्हा त्यातला द्रवभाग कमी होतो आणि ते फुलतं, त्यामुळे या लाह्यांनी पोट तर भरतं पण वजन वाढत नाही किंवा चरबी वाढत नाही. म्हणून ज्यांना वजन कमी करायचंय त्यांनी दोनच वेळा जेवावं, तेही संध्याकाळचं जेवण लवकर करावं सूर्यास्तापूर्वी, आणि मधल्या वेळेत नाश्त्यासाठी भूक लागली तर पोटभर लाह्या खाव्या. मुरमुरे हे सुद्धा लाह्यांचाच एक प्रकार आहे, पण त्यामुळे थोडा वातप्रकोप होतो, म्हणून सगळ्यात उत्तम लाह्या साळीच्या, त्या खालोखाल ज्वारीच्या.
या कुठल्याही लाह्या थोड्या गरम करून किंचित तुपावर परतून थोडं मीठ मिरची लावून या लाह्या तुम्ही पोटभर खाऊ शकता. बरेचदा काय होतं, मधल्या वेळेत भूक लागली की तेलकट स्नॅक्स खाल्ले जातात किंवा कोणी चहा कॉफी घेतात, त्यामध्ये साखर जाते. त्याऐवजी भूक लागली की पोटभर लाह्या खाल्ल्या तर महिन्याभरात पोटाचा घेर, वजन, शुगर, कोलेस्ट्रॉल सगळं कमी होतं. हा माझा गेल्या अनेक वर्षांचा हजारो पेशंट्समध्ये घेतलेला अनुभव आहे. आता आपला क्रमांक चारचा पदार्थ तो आहे एक काढा. त्याच्यामध्ये दालचिनी, जिरं आणि सुंठ हे वापरणार होतो आपण. आयुर्वेदात याला मेदोहर असं म्हटलंय या पदार्थांना, म्हणजे चरबी कमी करणारे, आमपाचन कमी करणारे, अग्निवर्धन करणारे हे घटक आहेत. यामुळे मेद कमी करण्यासाठी सर्वात बेस्ट आहे तो यांचा काढा. यातली जी दालचिनी आहे ती ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवते, इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवते किंवा फॅट बर्निंगची जी प्रोसेस शरीरात व्हायला हवी त्याला स्टिम्युलेट करण्याचं काम करते. शिवाय ती आपलं जे स्वादुपिंड आहे, स्प्लीन, त्याच्या कार्याला पण मदत करते, त्यामुळे सुद्धा पचन सुधारतं. दुसरा इन्ग्रेडियंट जिरं, हे पण पचन सुधारणारं, वायुविकार, कफ कमी करणारं, शरीरातील आम किंवा दोष, टॉक्झिन्स कमी करणार आहे. आणि सुंठ हे विश्वभेषज म्हणजे जगातलं सगळ्यात उत्तम औषध आहे. वात, पित्त, कफ या तिन्हींना बॅलन्स ठेवणारं महान औषध, महौषध म्हणजे सुंठ. ही अग्निदीपन करते, शरीरातला जडपणा, कफ, सुस्ती कमी करण्याचं काम करते. पित्त सुद्धा कमी होतं सुंठीमुळे, म्हणून ती नॅचरल फॅट कटर मानली जाते. आता काढा कसा बनवायचा, अगदी सोपा आहे. एक कप पाण्यात तुम्ही पाव चमचा दालचिनीची पावडर, अर्धा चमचा भाजलेलं जिरं आणि पाव चमचा सुंठ पावडर टाका. हे पाणी अर्ध होईपर्यंत उकळा आणि मग गाळून प्या. सकाळी रिकाम्या पोटी किंवा चहा कॉफी ऐवजी तुम्ही हा काढा घेऊ शकता. यामुळे रक्तशुद्धी होते, लिव्हरचं काम सुधारतं, ज्यांना सतत थकवा येतो त्यांना ऊर्जा मिळते. दोन ते तीन आठवड्यात याचे रिझल्ट तुम्हाला दिसायला लागतात. पचन सुधारणं किंवा भूक नियंत्रणात राहणं, पोटातले गॅसेस, इंडायजेशन कमी होणं हे अगदी तुम्हाला इन्स्टंट जाणवतं. आपला असाच अर्हमचा हर्बल टी सुद्धा आहे बरं का. यामध्ये ही तीन औषधं तर आहेतच, त्याचबरोबर पिंपळी, मिरी, अश्वगंधा, दशमूळ, बडीशोप, धणे अशी अनेक औषधं आहेत ज्यामुळे चहा कॉफीला खूप चांगला ऑप्शन मिळतो आणि फॅट बर्निंगची प्रोसेस खूप स्पीडनं होते. हे फक्त माझंच सांगणं नाही बरं का, अनेक पेशंट फोन करून मला त्यांचा अनुभव कळवतात की चहा कॉफी बंद करून हर्बल टी प्यायला लागले की त्यांची ऍसिडिटी कमी होते, वजन कमी होतं, शुगर कमी होते आणि आरोग्याला खूप फायदे मिळतात. तुम्ही सुद्धा या हर्बल टीला वजन कमी करण्याच्या तुमच्या किंवा फिटनेसच्या तुमच्या प्रोसेसमध्ये सहभागी करून नक्की घेऊ शकता. आता आपला क्रमांक तीनचा पदार्थ तो आहे राजगिरा. अगदी सुपर फूड आहे हे भारतीय, ज्यामुळे फॅट बर्निंग होतं, सहज उपलब्ध आहे, पौष्टिक आहे. राजगिरा हलका आहे, पचायला सोपा आहे आणि ग्लुटेन फ्री सुद्धा आहे. आयुर्वेदानुसार तो कफ, पित्त, वात यांना कमी करणारा आणि अग्निवर्धक मानला गेलाय. त्यात भरपूर प्रथिन आहेत, कॅल्शियम आहे, झिंक आहे, लायसिन आहे, अमायनो ऍसिड्स आहेत, ज्यामुळे शरीरातले फॅटचे जे मॉलिक्युल्स आहेत ते ब्रेक होण्यासाठी मदत होते.
राजगिऱ्यामुळे शरीराला दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा सुद्धा मिळते आणि ब्लड शुगर जी अप डाऊन होत असते ना, शूट होते मग परत डाऊन होते, ती सुद्धा नियंत्रणात ठेवण्याचं काम राजगिरा करतो. कोलेस्ट्रॉल कमी करतो, मेटाबॉलिक रेट वाढवतो. राजगिरा आता आहारात कसा घ्यायचा? बरेच जण फक्त उपवासालाच त्यांना राजगिरा किंवा राजगिऱ्याचा लाडू आठवतो, पण त्याऐवजी राजगिरा घरीच भाजून त्याचं पीठ करून ठेवावं आणि मग तुम्ही त्याची भाकरी दशमी करून खाऊ शकता किंवा राजगिऱ्याच्या लाह्या केलेल्या त्या येता जाण्या खाण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. रोज तुम्ही ह्या खाऊ शकता, सगळ्या ऋतूंमध्ये तुम्ही राजगिरा खाऊ शकता. तर राजगिऱ्याचा वापर गहू किंवा तांदळाच्या ऐवजी केला तर यामुळे फक्त वजन कमी होणार नाही तर तंदुरुस्ती सुद्धा वाढेल. राजगिरा जे नियमित घेतात ना त्यांच्यामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजे एल डी एल आणि ट्रायग्लिसराइड्स कमी झाले असं काही रिसर्चमध्ये आढळलंय. म्हणून वजन कमी करताना तुम्हाला राजगिरा खूप उपयोगी ठरेल. आठवड्यातनं तुम्ही तीनदा चारदा राजगिऱ्याचाच वापर गव्हाऐवजी करू शकता. आता आपला नंबर दोनचा घटक तो आहे भोपळा. बऱ्याच जणांना वाटतं की वजन कमी करण्यासाठी फक्त परदेशी भाज्या आहेत जसं ब्रोकोली आहे, लेट्यूस आहे किंवा काही फॅन्सी सुपरफूड्स खावी लागतात. पण खरं सांगायचं तर आपल्याकडे याहून चांगला आणि पचायला सोपा ऑप्शन आहे अगदी भोपळा. भोपळ्याचे सगळे प्रकार, दुधी भोपळा, लाल भोपळा, काशी भोपळा, चक्की भोपळा सगळे खाऊ शकता तुम्ही. हे सगळेच पचायला हलके आहेत, शीतल आहेत, मूत्रल आहेत, पित्त शामक आहेत म्हणजे पित्त कमी करणार आहेत, सूज कमी करणार आहेत. यामुळे भोपळ्याच्या सगळ्या प्रकारांमुळे लिव्हर सिक्रिशन जे लिव्हरचे मेटाबॉलिक काम आहे ते सुधारतं, डायजेशन सुधारतं. त्याच्यात भरपूर पाणी आहे, फायबर्स आहेत आणि कॅलरीज खूप कमी आहेत. त्यामुळे पटकन पोट भरतं, क्रेविंग्स कमी होतात, पचनासाठी शरीराला एक कमी ऊर्जा वापरावी लागते. शिवाय शरीरातले टॉक्झिन्स आहेत ते सुद्धा मूत्राद्वारे बाहेर काढले जातात, पचन संस्थेतले टॉक्झिन्स कमी होतात. काही संशोधनं झाले त्यावर. जर दुधी भोपळ्याचा रस घेतला तर ब्लड शुगर नियंत्रित राहते आणि फॅटी लिव्हर सुद्धा कमी होतं. यामुळे लिपिड ऑक्सिडेशन जे असतं ती प्रोसेस फास्ट व्हायला लागते. तर कसा घ्यायचा भोपळा? सकाळी तुम्ही रिकाम्या पोटी अर्धा कप ताजा दुधीचा किंवा कोहळ्याचा रस घेऊ शकता. त्यात तुम्ही थोडं आलं आणि किंचित पुदिना घातला तर चव पण वाढते आणि रिझल्ट पण खूप छान येतो. दुपारी तुम्ही दुधी किंवा कुठल्याही प्रकारच्या भोपळ्याचं सूप घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही थोडं जिरं, हळद, आलं, काळी मिरी आणि सेंधव मीठ घालू शकता. रात्रीच्या जेवणात भोपळा, कुठल्याही भोपळ्याचा प्रकार आणि डाळीचं सूप घेतलं तर पचन खूप छान होतं आणि झोप सुद्धा खूप छान लागते. कारण पोटातला जडपणा कमी होतो, सूज कमी होते, गॅसेस किंवा वॉटर रिटेन्शन जे आहे शरीरातलं त्यावर कंट्रोल करू शकतो आपण यामुळे. आणि हे सगळ्या प्रकारच्या प्रकृतीसाठी, ज्यांची वाताची, पित्ताची, कफाची प्रकृती आहे, सगळ्यांसाठी चालेल असा ऑप्शन आहे. तर हा झाला आपला ऑप्शन नंबर चार. आता नंबर एक वर आहे हिरवे मूग. आपल्या भारतीय आहारात कडधान्यांचं प्रमाण खूप महत्वाचं आहे आणि सगळ्या कडधान्यांमध्ये वजन कमी करण्यासाठी सर्वात उपयुक्त म्हणजे हिरवे मूग आहेत.
मुद्गो वृक्षो लघुर्ग्राही कफपित्त हरोहि महा स्वादू अल्प अनिलो नेत्र्यो ज्वरघ्नो असं त्याचं वर्णन केलंय. म्हणजे हलका आहे, पचायला सोपा आहे, पित्त आणि कफ कमी करणार आहे आणि मेदोहर म्हणजे चरबी कमी करणार आहे. यामध्ये भरपूर फायबर्स आहेत, प्रथिन आहेत, मिनरल्स आहेत, रक्तशुद्धी होते, मसल्सना खूप स्ट्रेंथ मिळते, पचन सुधारतं आणि चरबी कमी होते. शरीराला नैसर्गिक ऊर्जा देताना म्हणजे थकवा न येता चरबी कमी करणं हे खूप महत्वाचं आहे. मग त्यासाठी आपण हे हिरवे मूग आहेत ते शिजवून खाऊ शकतो किंवा त्याची सालासहित डाळ असते ना हिरवी, ती खाऊ शकतो किंवा हिरव्या मुगाचं पीठ घरात करून ठेवावं आणि त्याचं धिरडे, ढोसे वेगवेगळ्या भाज्यांबरोबर आपण खाऊ शकतो. फक्त कच्चे मूग किंवा मोड आलेले मूग खूप जास्त प्रमाणात खाल्ले, संध्याकाळी खाल्ले तर गॅस होतो, पचन बिघडतं, हे लक्षात ठेवा. म्हणून मूग नेहमी वाफवून, शिजवून किंचित हिंग, जिरं, मीठ, तूप यांची फोडणी देऊन खा तर ते पचायला हलके होतात आणि गॅसेस होत नाहीत. मुगाचं कढण हा सुद्धा खूप छान प्रकार आहे वेट लॉस जर्नी मधला. त्यामुळे पोट भरलेलं राहतं आणि संपूर्ण पोषण मिळतं. याचा सुद्धा वेगळा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते कसं बनवायचं मुगाचं सूप हे तुम्ही या व्हिडिओत नक्की पहा. तर हे झाले आपले पाच पदार्थ ज्यामुळे पोटावरची चरबी एकदम स्पीडनं कमी होते. सकाळी उठल्याबरोबर किंवा चहा कॉफीची कधीही आठवण आली तर दालचिनी, जिरं, सुंठ यांचा काढा किंवा हर्बल टी, यामुळे पचन सुधारतं आणि शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकले जातात. नंबर दोन, साळीच्या, राजगिऱ्याच्या किंवा ज्वारीच्या लाह्या दोन जेवणांच्या मध्ये खाण्यासाठी. नंबर तीन, धान्यांमध्ये राजगिऱ्याचा वापर वाढवणं, त्यामुळे फायबर, मिनरल्स आणि भरपूर पोषण मिळणार आहे. चौथं, भाज्यांमध्ये प्राधान्य कशाला द्यायचे तर भोपळा किंवा फळभाज्या, भोपळ्याचे सगळे प्रकार यांना, त्यामुळे पचन संस्था उत्तम राहते, वॉटर रिटेन्शन किंवा इन्फ्लमेशन, सूज येण्याची प्रक्रिया कमी होते. आणि सगळ्यात शेवटचा महत्वाचा तो आहे हिरवा मूग. मूग म्हणजे संपूर्ण पोषण आणि स्ट्रेंथ देणारा आहार आहे. आता जर हे पाच घटक प्राधान्यानं रोजच्या जीवनात नियमितपणे घेतले तर तुमचं वजन कमी होणं हे एक स्ट्रगलिंग न राहता एक सुखद प्रवास बनेल. चुकीच्या पद्धतीनं चुकीचा आहार घेऊन कमी केलेलं वजन टिकाऊ नसतं हे लक्षात ठेवा. त्याचे अनेक साईड इफेक्ट्स होतात, हे मी अनेक पेशंट्समध्ये रोज पाहत असते. अनेक पेशंट्स महिन्याला पाच सात किलो वजन कमी करायला जातात, त्यामुळे नंतर सुरकुत्या पडतात, केस गळती किंवा अशक्तपणा येतो. म्हणून पेशन्स ठेवा, सातत्यानं प्रयत्न करा, जीवनशैलीत सुधारणा करा आणि त्याचबरोबर हे पाच घटक आपल्या आहारात नियमितपणे घ्या तर तुम्हाला हवा तो रिझल्ट एक महिन्यात नक्की मिळेल, ही माझी गॅरंटी आहे. कारण संतुलित आहार हा औषधासारखंच काम करतो. म्हणून हे आपले पाच उपाय नियमितपणे करून पहा, चरबी नाहीशी होईल, तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल. तुमचे अनुभव नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल याची मला खात्री आहे, म्हणून तुमच्या कमेंट्स वाचण्यासाठी मी उत्सुक असते. तुमचे विचार मला नक्की कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक जणांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.